श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी सेवकांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण आलो आहोत नाशिक इगतपुरी त्या इथे घोटी म्हणून एक गाव आहे. त्या गावाला हायवेला लागूनच स्वामी समर्थांचं खूप सुंदर असं एक मठ इकडे बांधलेलं आहे. आता माझ्यामध्ये दोन वर्ष झाले या मठाला. हे पाहू शकता, हे बाजूला एकदम हायवेला हायवेला लागूनच हा हायवे आपला मुंबई नाशिक हायवे, या हायवेला लागूनच ते मंदिर आहे इकडे. खूप सुंदर मंदिर बनवलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये थोडं उंचावरती आहे. पासून शंभर मीटर बरोबर लागूनच हायवेला लागूनच वरती झाला रस्ता आहे. एक शंभर मीटरवरती स्वामींच्या इकडे तुम्हाला इकडे मंदिर दिसून येईल. हा रस्ता आहे इथून आतमध्ये हायवेवरून इकडे आतमध्ये यायला एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये थोडं उंचावरती आहे. हे इथे सुद्धा एक मंदिर आहे समोर छोटंसं. हे बाहेर स्वामी समर्थाचं एकदम सुंदर असं ना हे मंदिर बनवलेलं आहे ते खूप छान शांत परिसरामध्ये. हायवेला कोणालाही तुम्ही विचारलं तिकडे पाण्याची टाकी, म्हणजे घोटी गावाच्या इकडे आलात ना, पाण्याची एकच टाकी आहे. त्या टाकीला टाकीच्या एक्झॅक्ट बाजूला असं निसर्गामध्ये थोडं उंचावरती खूप सुंदर असं हे स्वामींचं इकडे मंदिर बनवलेलं आहे. नवीनच आहे. जास्तीत जास्त शेअर करा, फॉरवर्ड करा की लोकांपर्यंत ही गोष्ट कळली, समजली पाहिजे की स्वामींचा मठ इकडे सुद्धा आहे. बरेच जण मुंबई शिर्डीवरून येतात, ते सुद्धा इकडे हायवेवरून एक मिनटं पाचशे मीटरवरतीच हे मंदिर आहे आतमध्ये. कोणाला विचारू शकता तुम्ही इकडे, एवढं सुंदर इकडे स्वामींचं हे मंदिर आहे इकडे. तुम्हाला आता आतमध्ये दाखवतो. हे बाहेर असं औदुंबरचं वटवृक्ष आहे. पार्किंगला वगैरे व्यवस्थित इकडे सुविधा आहे. बाईक पार्किंग, कार पार्किंगला व्यवस्थित इकडे जागा आहे आतमध्ये. हा मंदिराचा मुख्यद्वार आहे इकडे, हा गेट आहे समोर. हे आता आम्ही आतमध्ये प्रवेश करत आहोत. आत्ताच आत्ताच हल्ली आत्ताच मग आरती उरकली जस्ट. नंतर आरती उरकल्यानंतर मी व्हिडिओला सुरुवात करतोय. हे पहा इकडे एवढं सुंदर असं स्वामींचं इकडे मंदिर बनवलेलं आहे. सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करा. जे जे व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी शेअर करा. पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांना कळलं पाहिजे की इथे इतकं सुंदर स्वामींचं मंदिर आहे इथे. एकदम शांत वातावरणमध्ये सुंदर असं मंदिर इथे बनवलेलं आहे.
इकडे आलात की नक्की भेट द्या. हायवेपासून पाचशे मीटरवरतीच देखील नाही, त्याच्या जवळच आहे. मुंबई नाशिकवरून या तर मुंबईवरून शिर्डीला जाताना हायवेला लावून तुम्ही आतमध्ये एक पाचशे मीटरच्या आतच हे एवढं सुंदर स्वामींचं हे मंदिर आहे. इथल्या ग्रामस्थांनी मिळून हे मंदिर बनवलेलं आहे, कारण इकडे जवळपास स्वामींचं एक देखील मंदिर नव्हतं, म्हणून एवढं सुंदर असं स्वामींचं इकडे मंदिर बनवलेलं आहे. जास्तीत जास्त शेअर करा सर्वांनी. खूप सुंदर अशी मूर्ती, शांत आणि खूप शांत वातावरणामध्ये हे देवस्थान आहे. इथे तुम्ही कधी या, म्हणजे इथे कसलाच आवाज नाही, गाड्यांचा वगैरे आवाज नाही. हायवेच्या बाजूलाच आहे पण गाड्यांचा बिलकुल आवाज येत नाही. एकदम शांत वातावरणामध्ये असं हे मंदिर स्वामींचं. जास्तीत जास्त शेअर करा. आपले स्वामी सर्वांपर्यंत पोचले पाहिजे. कधीही तुम्ही म्हणजे घोटी टोलनाका तिथून तो एक सातशे मीटरवरती हे देवस्थान आहे. खूप सुंदर असं. शिर्डीवरून येताना या मुंबई नाशिक हायवेवरून तुम्ही प्रवास करत असताना तुम्ही येऊन इकडे एक दहा पंधरा मिनटं रेस्ट करू शकता, म्हणजे मन शांती. हे इकडे गणपतीची छान अशी एक मूर्ती बनवलेली आहे. हे इकडे जप करण्यासाठी इकडे माळ ठेवलेले आहेत. इकडे आसन आसन वगैरे आहे. तुम्ही येऊन इकडे रिलॅक्समध्ये येऊन बसून करू शकता पूजा अर्चना, स्वामींचं जप. कधी प्रवासामध्ये येता येता इकडे एकदम छान असं वातावरणामध्ये हे इकडे मंदिर आहे. सभोवतालचा परिसर दाखवतो इथून. बाहेर आलात तर पूर्ण बाजूला इथे सर्व डोंगर वगैरे आहेत. हा बघा इकडे उंचावरती आता आम्ही थोडं. हे आता ही फेरी प्रदक्षिणा आता इथून अशी असा हा परिसर आहे. हा मागील बाजू बाजू आहे.
शेअर करत राहा, शेअर करत राहा. जे जे पाहत आहेत त्यांनी शेअर करा. नाशिक मुंबईला हायवेला म्हणजे समजा नाही घोटी टोलनाक्याच्या एक पाच सातशे मीटरवरती हे देवस्थान आहे. खूप शांत वातावरणामध्ये. इकडे बाजूचं इकडे पुरातन एक मंदिर आहे इकडे, ते पाहू शकता. इकडे ते पूर्ण हिरवळ आहे बाजूला. इकडे घोटी शहरामध्ये ना पाण्याची टाकी म्हणून कोणालाही तुम्ही विचारलं ना, इकडे घोटीला जे पाणी पुरवठा करते ती ही पाण्याची इकडे टाकी आहे आतमध्ये. सुंदर असं वातावरणामध्ये ही पाण्याची टाकी आहे. नक्की भेट द्या, जास्तीत जास्त शेअर करा, सर्व लोकांपर्यंत या गोष्टी पोचल्या पाहिजेत की आपले एवढे सुंदर सुंदर देवस्थान आपल्या येण्या जाण्याच्या जो आपला रहदारीचा रस्ता तिथून बाजूलाच आहे. प्रवासामध्ये कधी थकवा वाटला इकडे या, तीन जप पा अकरा जप माळ करा, माइंड रिलॅक्स होऊन जाईल. शेअर करत राहा सर्वांना. आपले स्वामी सर्वांत सर्वांपर्यंत पोचले पाहिजे, महाराष्ट्राच्या कोण्या कोपऱ्यात. आम्ही जिथे जिथे आम्ही स्वामींचे मठ दिसतात आम्ही तिकडे जाऊन प्रयत्न करतो की लोकांपर्यंत माहिती पोचावी. तुम्ही फक्त शेअर करा, पुढे फॉलो करा, लाईक करा. आपला यूट्यूब चॅनल देखील आहे, त्याला सबस्क्राईब करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो आम्ही. ठीक आहे, भेटूया पुन्हा दुसऱ्या मठामध्ये. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी सेवकांना आणि शेअर करत राहा, पुढे फॉ पाठवत जावा की जेणेकरून सर्व स्वामी सेवकांना इतकं सुंदर असं स्वामींचं मंदिर दिसलं पाहिजे. नक्की व्हिजिट द्या. श्री स्वामी समर्थ.